नंदगडच्या नर्सिंग कोर्स केलेल्या युवतीची हेब्बाळच्या तलावात उडी टाकून आत्महत्या. खानापूर नंदगड महामार्गाला लागून असलेल्या हेब्बाळ तलावात नर्सिंग कोर्स पदवी घेतलेल्या युवतीने उडी टाकून आत्महत्या केल्याची घटना रविवारी घडली. याबाबत मिळालेली माहिती अशी की नंदगड तालुका खानापूर गावच्या कुंभार गल्लीतील प्राची महादेव गडकरी वय वर्ष बावीस ही बेळगाव येथील केएलई हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करत होती. तिने नर्सिंग होमची पदवी घेऊन सरकारी नोकरीचा प्रयत्न करत होती. ती गुणवत्तेत पास झाल्याने सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत होती. त्यामुळे तिची सरकारी नोकरीत निवड झाली. ती खेड्यात झाल्याने मेरिट असून चांगल्या ठिकाणी नोकरी मिळावी अशी इच्छा होती. तर तिच्या मैत्रिणी परदेशात जाऊन नोकरी करण्याचा प्रयत्न करत होत्या. तिची ही इच्छा होती. घरच्यांनी विरोध केल्याने ती मानसिक तणावाखाली होती. बेळगाव येथून कामावरून आल्यानंतर ती घरी गेली नाही. हेब्बाळ तलावावर काही वेळ घालवून तिथेच आपला मोबाईल, चप्पल तसेच आधार कार्ड ठेवून तलावात उडी टाकून आत्महत्या केल्याची घटना घडली. सदर तलावात सकाळपासून युवतीच्या मृतदेहाचा शोध घेण्यात आला. सायंकाळी उशिरा अग्निशामक दलाच्या जवानांनी मृतदेह बाहेर काढला. नंदगड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास केला. यावेळी पोलीस निरीक्षक पाटील तसेच पोलीस चंद्रगी यांनी पंचनामा करून खानापूर सरकारी दवाखान्यात मृतदेह आणण्यात आला. त्यानंतर शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.